आत्ता नुकसानीचा पूर्ण आढावा आपण घेतो आहोत. त्यामुळे या संदर्भात प्री मॅच्युअर बोलणं हे योग्य होणार नाही, ते आपल्या फायद्याचं देखील नाही. पूर्ण नुकसानीचा आढावा झाल्यानंतरच त्याचं स्टेटमेंट आपण केंद्र सरकारला पाठवू, कारण हे काही स्टेटमेंट वारंवार बदलता येत नाही, ते एकदाच पाठवता येतं. त्याच्यामुळे त्याचा पूर्ण अंदाज आला आणि स्टेटमेंट पाठवलं की ते तुम्हालाही रिलीज केलं जाईल.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आजपासून खात्यात जमा होणार अतिवृष्टीची नुकसान भरपाई. माझ्या शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक मोठी दिलासादायक बातमी आहे. ती म्हणजे सप्टेंबर महिन्यात राज्यात जो मुसळधार पाऊस झाला होता त्याने तुमच्या पिकांचे मोठे नुकसान केले होते. आकडेवारीनुसार संपूर्ण महाराष्ट्रात तब्बल 52 लाख हेक्टरवरून अधिक पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळे राज्यातील शेतकरी हतबल झाला आहे आणि आता या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य सरकारने एक स्पेशल पॅकेज जाहीर केलं होतं. आता या मदतीबद्दल एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील 33 जिल्ह्याचे पंचनामे आणि कृषी विभागाचा अंतिम अहवाल सरकारकडे जमा झाला आहे. त्यामुळे आता मदतीचा मार्ग मोकळा झाला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजपासून 19 ऑक्टोबर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाई रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिवाळीपूर्वी जास्तीत जास्त मदत देण्याचे प्रयत्न करू असे सांगितले होते. त्यानुसार अगदी दिवाळी तोंडावर आलेली असताना ही मदत सुरू होत असल्याने राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी हा एक मोठा दिवाळी गिफ्टच ठरणार आहे. आता जी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे ते अत्यंत दैनंदिन आहे. त्यामुळे थोडी का ना हो मदत सरकारकडून मिळालेली शेतकऱ्यांसाठी बरीच आहे. शेतकऱ्यांना ही मदत लवकरच त्यांच्या बँक खात्यात जमा झालेली दिसेल आणि या दिवाळीला थोडा दिलासा मिळेल अशी आशा आहे.